उद्धवजी ठाकरे साहेब आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करेल की त्यांनी दीपप्रज्वलन करावं आणि ही जी मशाल आहे ती धगधगती मशाल ही आजच्या स्वरूपामध्ये दीपप्रज्वलनाने सुरू होणार आहे.
दीपज्योती परब्रह्म, दीपज्योती जनार्दना, दीपो हरतु मे पापम, दीपज्योती नमोस्तुते. भारताच्या राजकारणातील जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आपल्यात उपस्थिती झाली आहे. आपल्या सर्वांच्या आदरार्थ सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
Maharashtra चा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज, अरे देश का नेता कैसा हो? कुशल नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार, उद्धवजी ठाकरे साहेब, मुकुलजी वासनिक साहेब हे सर्व या ठिकाणी स्थानापन्न होत आहेत. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
आणि माननीय मुकुलजी वासनिक साहेब यांच्या भव्य हाराने आपण मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करते की कृपया आपण या स्वागत सोहळ्यात सहभागी व्हावं.
म्हणून ओळखल्या जातो. बाबासाहेब खापर्डेपासून ते आत्तापर्यंत शेवटचे याच्या आधीचे जे खासदार होते त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने संस्कृतीचं जतन या ठिकाणी केलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये, भाऊसाहेब देशमुखांच्या या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक वारसा राखणाराच या ठिकाणी खासदार झाला पाहिजे असा अमरावतीकरांचा अट्टा. सगळ्यांना प्रवेश मिळावा म्हणून तो जो लढा उभारण्यात गेला तो अमरावतीतून त्या ठिकाणी उभारण्यात आला आणि सर्व धर्म समभावाचं पाईक हा वऱ्हाड, हे वऱ्हाड राज्य या ठिकाणी तेच मागतं आहे जे आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे. साहेब, मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, पण मागच्या काळामध्ये हे जे काही आपलं महाविकास आघाडीचं सरकार कशा प्रकारे पाडलं, काय केलं, 50 खोके कसे घेतले, कुठून उडाले, पक्ष लोक.